नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातून. आज 3 जानेवारीला मालवणच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित शिवसेना शाखेत कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. त्यांनी सध्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामे, भूमिपूजने आणि उद्घाटने याविषयी भाजप शिवसेना युतीमार्फत होत असलेल्या श्रेयवाद, पाणबुडी प्रकल्प व इतर विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी मालवण शिवसेना शाखेत तालुका प्रमुख हरी खोबरेकर, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, उपशहर प्रमुख उमेश मांजरेकर, तसेच सन्मेश उर्फ राजू परब, युवासेना प्रमुख समन्वयक मंदार ओरसकर, नरेश हुले, मनोज मोंडकर, युवासेना पदाधिकारी सिद्धेश मांजरेकर, लुडबे, अनंत पाटकर व इतर शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी आमदार वैभव नाईक काय म्हणाले ते पाहू.
मध्ये 2022-23च्या बजेटमध्ये जी कामं मंजूर झाली त्या मंजुरीच्या कामाला नवीन सरकार जून 2023मध्ये आल्यानंतर त्या कामांना स्थगिती देण्यात आली होती. आम्ही सातत्याने माननीय मुख्यमंत्री, माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना भेटत होतो की ही कामं लोकांच्या गरजेची आहेत, ह्या कामांचा स्टे उठवा म्हणून. परंतु तो स्टे वर्षभर उठवला नव्हता आणि त्यानंतर नाईलाजाने आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टात गेल्यानंतर तो स्टे कोर्टामध्ये राज्याचे मुख्य सचिवांनी प्रतिज्ञापत्राद्वारे ही कामं आम्ही लवकरच उठवू म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे ही कामं आता ह्या कामाची आता निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. काही कामांची वर्क ऑर्डर सुद्धा या ठिकाणी सुरू झाली आहे आणि जवळजवळ ही 40 कोटीची कामं आहेत आणि त्या कामाचा पाठपुरवठा आणि त्या कामाचं ही कामं गरजेची होती, जी मागणी लोकांची होती त्याप्रमाणे मी केलेला होता आणि त्यामुळे मी केलेल्या कामांचंच मी क्रेडिट या ठिकाणी घेत आहे. त्याचबरोबर जून त्यानंतर झालेल्या बजेटमध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या आमदारांना सुद्धा 5-5 कोटी रुपये लोकप्रतिनिधींना देण्यात आले होते आणि त्यासाठी सुद्धा आपण जवळजवळ या मतदारसंघातील 40 कामं, छोटी छोटी कामं घेतली होती की जे रस्ते खराब झालेले आहेत आणि त्यामुळे न केलेल्या पाठपुराव्याचा कधी श्रेय घेण्याचा प्रयत्न मी कधी केला नाही आणि यापुढे करणार नाही. खरं तर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी गेल्या आगणेवाडीच्या जत्रेच्या वेळी आगणेवाडीचे ODRचे रस्ते MDRमध्ये केले आणि ते रस्ते ॲडव्हान्समध्ये करण्यामध्ये सुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांनी मला विचारलं की ते रस्ते आपण ॲडव्हान्समध्ये करतोय म्हणून आम्ही त्याला कुठली हरकत घेतली नाही. त्याचबरोबर त्या कामाचं श्रेयवाद सुद्धा आम्ही घेतला नाही. परंतु आता मात्र खरं तर रवींद्र चव्हाणांना माहिती आहे की आपण केलेली कामं कुठली आहेत आणि आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून मागची कामं कुठली आहेत आणि त्यामुळे कुठल्याही कामाचं भूमिपूजन ते करत नाहीत. आज शासकीय विश्रामगृह झालं, त्या विश्रामगृहात सुद्धा निधी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच मंजूर करण्यात आला होता आणि त्यामुळेच त्यांनी मोठेपणाने सांगितलं की त्या कामाचं उद्घाटन त्यांनी स्वतः केलं नाही, तर त्या कामाचं श्रेयसुद्धा मलाच आमच्या पाठपुराठ्यामुळेच झालं होतं. आणि हे खरंच श्रेय घेण्याचं हे नाही, तर ही खरं तर आमची जबाबदारी आहे. या मतदारसंघातील छोटे छोटे रस्ते आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी आमची होती आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये एक दोन रस्ते आपण घेतलेत आणि ते रस्ते आता प्रत्यक्ष सुरुवात झाली आहेत. आता खरं तर काही भाजपचे स्वयंघोषित पुढारी आपण रस्ते आणलेत की आपण विकास कामं केली, खरं तर या विकास कामामध्ये ही सगळी 2-3 वर्षाची बजेट बुक आहे. ह्या बजेट बुकमध्ये मी केलेल्या कामाचा अंतर्भाव आहे आणि खरं तर गेल्या 2 बजेटमध्ये मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ह्या मतदारसंघामध्ये सरकारने भोपळा दिलेला आहे, एकही रुपयाचा निधी दिला नाही. ही वस्तुस्थिती आहे. आपण बजेटमध्ये बघू शकताय की सावंतवाडी आणि कणकवलीच्या मतदारसंघामध्ये पैसे दिले, परंतु या मतदारसंघामध्ये एक रुपयाचा निधी दिला नाही आणि त्यामुळे खरं तर मी केलेल्या कामात श्रेय घेण्यापेक्षा आपण नवीन काय आणू. अजूनही आता मार्चचं बजेट येणार आहे, या मार्चच्या बजेटमध्ये तुम्ही जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये आणा. तुमचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, डबल इंजिन सरकार आहे, तुमचे पालकमंत्री आहेत, तर आम्ही ते निश्चित तुम्हाला श्रेयवाद देऊ किंवा तुमचं अभिनंदन करू. आज नरेंद्र मोदी पंतप्रधान आल्यानंतर सुद्धा आम्ही त्यांचं स्वागतच केलं होतं, आपण बघितलं असाल. परंतु या नरेंद्र मोदींच्या यांच्यासाठी जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ 7 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला. शासनाचं नवीन काय पैसे या दौऱ्यासाठी आले नाहीत. त्यात 2.5-3 कोटी रुपयाचा हॅलिपॅडमध्ये कसा पैशाची माती गेली हे आपण सगळ्यांना माहिती आहे. आम्ही टीका करण्याच्या लोकांनीच त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की हा खर्च पूर्णपणे चुकीचा आहे. त्याचबरोबर जे रस्ते शहरामध्ये झाले ते रस्तेसुद्धा नगरपालिकेच्या जिल्हा नियोजनच्या पैशातनंच झाले होते, नवीन काय सरकारने पैसे आणले नाही होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे केंद्रात मंत्री असताना सुद्धा किंवा पालकमंत्री या जिल्ह्याचे या मतदारसंघामध्ये असताना सुद्धा या किती निधी आणला हे आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जिल्हा नियोजनमध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की सातत्याने आम्ही प्रत्येक बैठकीला असतो. कालच्या बैठकीला तरी सत्तारूढच सदस्य न होते, तर या जिल्हा नियोजनचे 7 सदस्य आहेत. त्या 6पैकी पहिला एकच सदस्य मी होतो की ज्या बैठकीला खासदार साहेबांनी पूर्वपरवानगी घेतली होती आणि त्यांनी तो अघोषित बहिष्कार टाकला होता, कारण त्यांना एकही रुपया निधी देत नव्हते, कमी प्रमाणात निधी देत होते, म्हणून त्यांनी बहिष्कार टाकला होता. परंतु सत्तारूढाचे सुद्धा मात्र सदस्य त्या बैठकीला नव्हते. आणि जिल्हा नियोजनची बैठक बघितलं असेल की आमच्या मतदारसंघामध्ये जी आम्ही कामं दिली ती पालकमंत्र्यांनी सुद्धा जो काही कोटा ठरवून दिला आहे लोकप्रतिनिधींना, कारण आम्ही सदस्य आहोत, डोंगरीमध्ये असून देत, जिल्हा नियोजनमध्ये असून किंवा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये असू देत, मी या संस्था लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर मी सदस्य झालेलो आहे, तर माझा तो हक्क आहे. आणि त्याप्रमाणे आम्हाला जी कामं दिली आहेत ती कामं पालकमंत्र्यांनी सुद्धा, आम्ही सुचवलेली कामं सुद्धा पालकमंत्र्यांना घेतलेली आहेत आणि ती कामं आता लवकरच सुरू होत आहेत. या जिल्ह्याचे 2 मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंमुळे ही पाणबुडीचा प्रकल्प रखडला म्हणून. खरं तर 2018मध्ये बजेटमध्ये 60 कोटी रुपयाची तरतूद ह्या पाणबुडीसाठी केली होती आणि त्यावेळी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच दीपक केसरकर मंत्री होते आणि ती घोषणा पण दीपक केसरकरांनी स्वतः विधान परिषदेमध्ये केली होती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये. आणि 2019मध्ये सुद्धा काल बोलणारे उदय सामंत हे त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते. अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते आदित्य ठाकरेंबरोबर उपस्थित होते आणि त्यावेळी ते कधी बोलले नाहीत. 2022मध्ये मंगलप्रसाद लोढा मंत्री झाल्यानंतर मात्र ज्याप्रमाणे सगळे प्रकल्प गुजरातला देत आहेत त्याप्रमाणे मंगलप्रसाद लोढा यांनी सुद्धा या प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत. आणि 2022 पासून आता जवळजवळ 2 वर्ष झाली सत्ता आल्यानंतर हा प्रकल्प का केला नाही असा माझा उलटा सवाल या मंत्र्यांना आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री मुंबईमध्ये बैठका घेत आहेत आणि इथले मंत्री सांगतायत की हा प्रकल्प आम्ही विरोध केलाय म्हणून. आणि या प्रकल्पाला खरं तर आम्ही केलेल्या अनेक प्रकल्पांना या सरकारने विरोध केला होता, परंतु जे प्रकल्प 2019च्या सरकारमध्ये मंजूर, 2014 ते 19च्या सरकारमध्ये मंजूर झाले ते प्रकल्प मात्र आम्ही पुन्हा त्या प्रकल्पाला कधी विरोध केला नाही. तर ते प्रकल्प म्हणजे पाणबुडीचा असू देत, परंतु आम्ही जे प्रकल्प जिल्हा MPDC मधनं आणले, मग सिंधुदुर्ग किल्ल्याचं लाईटिंग शो असू देत, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुशोभीकरण असून दे, आमचं फिश ॲक्वेरियम असून दे, ह्या प्रकल्पाला मात्र स्टे देण्याचं काम या सरकारने केलं होतं. त्याला सुद्धा स्टे कोर्टाने उठवलं. लवकरच हे प्रकल्प सुद्धा लवकरात लवकर सुरू होतील. आणि आपण दोन दोन वर्ष सत्तेत मंत्रिमंडळ असून सुद्धा हा प्रकल्प सुरू होऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे असताना उलट्या विरोधी पक्षावर आरोप करायचं हे हास्यास्पद आहे. आणि निश्चितपणे हा प्रकल्प तो वेंगुर्ल्या माझ्या मतदारसंघामध्ये असला तरी, वेंगुर्ल्यामध्ये असला तरी पर्यटक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतील आणि हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे यासाठी आम्ही सातत्याने आमच्या पद्धतीने सुद्धा पाठपुरावा करूच. खरं तर अनेक वेळा सी वर्ल्ड प्रकल्पाचा शिवसेनेने विरोध केला म्हणून सांगतायत. आम्ही सी वर्ल्डच्या जी जागा होती ती कमी जागेत हा प्रकल्प होऊ शकतो अशी आमची धारणा होती आणि त्यामुळे शेतकरी वाचू शकत होते, धनदांडग्यांच्या जागा त्यांना मिळणार नव्हत्या. आणि त्यामुळे आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर, आम्ही लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी आणि खासदार साहेबांनी हा प्रकल्प कमी जागेत जावा तो सरकारने मान्य केला. परंतु प्रकल्प करताना हा प्रकल्प कोणी करावा, या प्रकल्पासाठी कोण इन्व्हेस्टमेंट करणार आहे हे काहीच ठरलं नाही. आणि त्यामुळे हा प्रकल्प फक्त लोकांना विकासाच्या आशा दाखवण्यासाठी होता, निवडणुकीच्या दृष्टीने होता. या प्रकल्पामध्ये कुठल्याही निधीची तरतूद, जागा खरेदीसाठी तरतूद होती. जे जागा शेतकऱ्यांकडनं काही लोकांनी घेतल्या होत्या ह्या जागा खरेदीसाठी तरतूद होती, परंतु या प्रकल्पासाठी आजही कुठली तरतूद नाही. आणि त्यामुळे तरतूद नसलेला प्रकल्प हा फक्त निवडणुकीचा गाजर होईल. त्यामुळे आमचा लोकांच्या जागा बळकवण्याला आमचा विरोध आहे, प्रकल्पाला आमचा कधी विरोध असणार नाही आणि न होता.